ह्या तुरीचा हा बुंदा आहे की काय आहे तुम्ही बघा, म्हणजे एकच खोड आहे आणि जर वर बघितलं तर त्याला पाच सहा पाच सहा अशा फांद्या. अंतर जर बघितलं तर त्याच्यामध्ये खूप अंतर आहे, तरीसुद्धा ती झाडासारखी तूर आपल्याला पाहायला मिळते आणि शेंगाही तेवढ्या ताकदीनं याला लागलेल्या आपल्याला दिसत आहे. नमस्कार मित्रांनो, unknown farmer one nine six nine ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, हा असा एक प्लॉट आहे जिथं तुम्ही बघू शकता की शेंगांचं तसंच पानांचं फुलांचं प्रमाण अत्यंत जास्त आहे आणि जे वाण बघितलं तर ते वाण आहे चारू, अंकुरची चारू. आता याच्यामध्ये आपल्याला जातासुद्धा येत नाही, भलेही हे अंतर याच्यामधलं नऊ फूट आहे, पूर्ण झाकलेलं आहे, पूर्ण असं खाली अंधार, खाली जर आपण याच्यात झुकून गेलो किंवा आतमध्ये असं गेलो तर तुम्ही बघू शकता की एकदम एकामेकाला टेकलेलं आहे. खाली तुम्ही बघू शकता की खालनं पूर्ण आणि उंची पण कमी राहिलेली आहे, एक सहा साडेसहा फूटच त्याची उंची आहे. आणि लागवड जर बघितली तर तुम्ही बघू शकता की एक एक दाणाच लागवड आहे. आता ही लागवड टोकनच्या सहाय्याने आपल्याला दिसते, जवळजवळ लागवड आहे, परंतु एकदम क्वालिटीची एकदम टॉप टॉपची तूर आपण इकडे म्हणू शकू. आता ही तूर आहे मलकापूर तालुका, जिल्हा बुलढाणा, दाताळाच्या आसपासच्या परिसराची, परंतु जर बघितली तर एकदम खतरनाक. आता याला तुम्ही बघू शकता की पाण्याची सोयसुद्धा नाही आहे. जेव्हा लागवड केली असेल तेव्हाच याला पाणी दिलेलं आहे. त्यानंतर काय केलेलं आहे की याची पहिली शेंडी खोडणी इथं जे दिसतंय तिथं केलेली आहे आणि खालून जवळच म्हणजे एक पंचवीस वीस पंचवीस दिवसामध्येच याची शेंडी खोडणी केलेली आपल्याला पाहायला मिळते. याच्यामध्ये सोयाबीनचं उत्पन्न घेतलेलं आपल्याला दिसतंय आणि तूर एकदम क्वालिटीची. आता जर पाहिलं तर हा जमिनीचा जो प्रकार आहे त्याच्यावरही काही गोष्टी अवलंबून आहे. हा एकदम काळाशार पट्टा आहे जमिनीचा, त्यामुळे सुद्धा इकडे तूर पीक मोठ्या प्रमाणात आणि चांगल्या पद्धतीने येते. एकरी दहा अकराचे उतारे यांना कोरडवाहू क्षेत्रामध्ये सुद्धा लागतात, अशा पद्धतीने इथं लागवड केली जाते आणि उत्पन्न घेतले जाते. आता ह्या तूर पिकाची लागवड आपल्याला अशी आढळते की मेच्या शेवटच्या हप्त्यामध्ये किंवा जूनच्या पहिल्या हप्त्यामध्ये याची लागवड इथं दिसते, जेणेकरून अशा पद्धतीने अशा क्वालिटीची ती तूर आहे. आता एकंदरीत खत व्यवस्थापन किंवा रोग नियंत्रण, कीड नियंत्रण ह्या सगळ्या गोष्टी कशा केलेल्या आहेत आपल्याला माहीत नाही, परंतु हा प्लॉट आपल्याला अशा पद्धतीने दिसला होता म्हणून आपण इथं आलो आणि ब आवर्जून बघितलं. शेंगांचं प्रमाण जर म्हटलं तर भरपूर आहे, त्याचबरोबर नंतर आता थोडेसे फुलं उगलेले आहेत, परंतु एक सत्तर ऐंशी पर्सेंट शेंगा तयार झालेल्या आहे आणि चांगल्या क्वालिटीची ही तूर आहे. याच्यामध्ये कुठं कुठं अंतर म्हणजे जे टोकनच्या माध्यमातून लागवड आहे तर मधात अंतर जास्त जरी झालं तरी ते झाकलेलं आहे, म्हणजे दोन दोन अडीच अडीच फूट अंतरसुद्धा एका एकाच वाणानं झाकलेलं आहे. इतक्या क्वालिटीची दर्जेदार ही तूर आपल्याला इथं पाहायला मिळते.
जे वाण आहे अंकुरची चारू, हे वाण त्याच्यामध्ये आपल्याला दिसत आहे, कारण आपण सुद्धा त्याच वाणाची लागवड केलेली आहे, त्याच पद्धतीनं हे इकडं वाण दिसत आहे. पूर्ण झाकलेलं आहे मित्रांनो, शेंगा पण तेवढ्याच ताकदीनं आहे. आता आपण जर म्हटलं तर खते याच्यामध्ये जे रेग्युलर आपण देतो तेच खते आहे, परंतु मी तुम्हाला सुरुवातीला जे सांगितलं की जमिनीचा एकंदरीत प्रकार, काळ्या जमिनीमध्ये खूप चांगल्या पद्धतीने तूर येते, चांगल्या पांढऱ्या जमिनीतही येते, परंतु पाण्याचं एकंदरीत त्याला गरज असते पांढऱ्या जमिनीसाठी. काळ्या जमिनीत तसं पाहिजे तसं पाण्याची एकंदरीत जास्त गरज नसते. जे वरती पाणी पाऊस झालेला असतो त्या पावसाच्या भरोशावरच ते तूर पीक चांगल्या पद्धतीने डोलते. आता इथं बघा शेंगा आहे की काय आहे, खूप भारी भारी आणि असं झाड झालेलं आहे, पूर्ण असं झाड एक साडेसहा सात फूट उंच आणि पूर्ण खालून खालून एकदम बहर आपल्याला दिसते. खाली तुम्ही खोडं अजून खाली जे बघितलं तर आपल्याला जाणूनच येतात की ते कशा पद्धतीने खोडं झालेलं आहे. तर मित्रांनो अशाही पद्धतीने तूर येते हे एक तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. आणि खूप एकाच रोपट्याला खूप गोलाकार पूर्ण असे फुटवे फुटतात आणि चांगल्या पद्धतीने एकाच दाण्याला खूप जास्त शेंगा, खूप जास्त फुलं अशासुद्धा गोष्टी येतात. हे या प्लॉटवरून आपल्याला दिसते. आपण अनेक अनेक प्लॉटचे व्हिडिओ टाकलेले आहेत, अनेक अनेक ठिकाणचे, त्याचपैकी हा एक एकदम जोरदार क्वालिटीचा तूर प्लॉट आपल्याला दिसला. मागचा जो आपण व्हिडिओ टाकला तो मेहकर जिल तालुक्यामधला, तो सुद्धा, परंतु ते अंकुरची तेरा सात वाण आहे आणि हे अंकुरची चारू आहे. याच्यामध्ये फरक असा आहे की ते वाण थोडं लवकर येते आणि हे वाण थोडं उशिराचं आहे, परंतु जे क एकंदरीत भावाचा फरक जर म्हटला तर ह्या दोन वाणांमध्ये चारूचे जे भाव आहेत ते दोन तीनशे रुपयाने जास्त राहतात. खूप भारी हे वाण आणि भारी हे प्लॉट आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि आपण जे आधीही व्हिडिओ टाकलेले आहेत ते सुद्धा तुम्ही बघू शकता. आपल्या प्लॉटमध्ये कशा पद्धतीने तूर आहे ते सुद्धा तुम्ही बघा. आपण जेव्हा लागवड केली होती तेव्हापासून ते आजतागत सगळे व्हिडिओ टाकलेले आहेत. आपला जो साडेतीन एकराचा चांगला प्लॉट आहे त्याचेसुद्धा व्हिडिओ आपण टाकलेले आहेत. आणि एकंदरीत हे तर तुम्ही बघू शकता की पाते वगैरे कसे गळत आहे, ते एक समस्या आहे ह्या चारू वाणामध्ये. इतर वाणांमध्ये ती समस्या फारशी जास्त दिसत नाही आहे. तर मित्रांनो भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि बघत राहा. धन्यवाद पुन्हा एकदा. चला भेटूया.